तुम्ही बघू शकता आपलं भरीत, वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. हे प्रवासाला सुद्धा जाताना तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्याच्यामध्ये काय आपण पाणी नाही, त्याच्यामुळे नुसतं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे खराब नाही होत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना. नमस्कार, Budhavale Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मी पुष्पा. आज आपण बनवतोय भरीत वांगं. तर सर्वप्रथम मी वांगं धुवून घेतलेलं आहे, तर त्याला आपण चांगलं तेल लावून घेऊया. आणि तेल लावल्यानंतर काटा चमच्यानं आपण त्याला सगळीकडं टोचा मारून घ्यायचं, जेणेकरून आपलं वांगं पूर्णपणे चांगलं भाजून निघेल. या प्रकारे आपण सर्व टोचा मारून घेऊया. मी गॅसवर जाळी ठेवलेली आहे, तर आपण त्याच्यावर वांगं ठेवूया आणि अशा प्रकारे एकदम चांगलं व्यवस्थित आपली खमंग आणि खरपूस असं वांगं चांगलं भाजून घेऊया. आपली एक बाजू भाजत आलेली आहे, तर आपण दुसरी बाजू चांगली भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं वांगं सर्व बाजूने चांगलं भाजलेलं आहे. तर मी सर्वप्रथम काढून घेते आणि थंड झाल्यानंतर याची साल आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपलं चांगलं वांगं भाजून निघलेलं आहे. तर आपण हे चांगलं फोडून घेऊया. तुम्ही बघू शकता कसं चांगल्या प्रकारे भाजून निघलेलं आहे. तर आपण फोडणी ह्याला देऊया. तेल गरम झालेलं आहे. फोडणीसाठी आपण जिरे टाकूया आधी. जिरे चांगले तडतडले की आपण त्याच्यात बारीक चिरलेले कांदा आहे तो आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. कांदा चांगला परतून घेऊया आपण.
कांदा चांगला परतून झालेला आहे, तर त्याच्यामध्ये मी हिरवी मिरची 2 ॲड करते आणि चांगली भाजून घेऊया आपण, जेणेकरून आपली भरीत आहे त्याला खमंगपणा येण्यासाठी किंवा थोडंसं तोंडाला चव येण्यासाठी आपण मिरचीचे त्याच्यामध्ये वापर केलेला आहे. मी त्याच्यामध्ये मसाले दाखवते. कोथिंबीर, चवीनुसार मीठ, हळद, गरम मसाला आणि धना पावडर त्यात आपण ॲड करूया आणि चांगलं हे मिश्रण आपण परतून घेऊया. आपलं हे चांगलं मिश्रण परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये जे भरीत भाजून घेतलेलं वांग आहे ते त्याच्यामध्ये आपण टाकून घेऊया. आणि पूर्ण मसाला हे वांग्याला लागला पाहिजे असं आपण चांगलं परतून घेऊया. अशा प्रकारे वांग्याचं भरीत तुम्ही नक्की करून बघा. मी फोडणीला दिलेलं भरीत केलेलं आहे. कोणी कोणी याला वरून कच्चा कांदाही टाकू शकता. आणि 2च मिनिटासाठी आपण याला एक वाफ आणून द्यायचे. मी ह्याच्यावर ताट झाकून ठेवते आणि वाफ काढून घेते. तुम्ही बघू शकता आपलं भरीत, वांग्याचं भरीत खाण्यासाठी तयार झालेलं आहे. हे तुम्ही भाकरी किंवा चपातीबरोबर सुद्धा खाऊ शकता. हे प्रवासाला सुद्धा जाताना तुम्ही घेऊन जाऊ शकता. ह्याच्यामध्ये काय आपण पाणी नाही, त्याच्यामुळे नुसतं भाजून घेतलेलं आहे, त्यामुळे खराब नाही होत. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद सर्वांना.